पुण्यातला दुसरा महत्त्वाचा विमानतळ आधी चाकण राजगुरुनगरमध्ये करायचं ठरलं होतं, पण तिथल्या शेतकऱ्यांच्या विरोधानंतर पुरंदरची जागा निश्चित करण्यात आली. परंतु आता या विमानतळालाही विरोध होताना दिसतोय. सात गावच्या ग्रामस्थांनी तर या विमानतळाविरोधात एल्गारच पुकारलाय. याच मुद्द्यावर दोन दिवसांपूर्वी झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे सध्या तरी विमानतळाचं सर्वेक्षण थांबवण्यात आलं. जागेच्या बदल्यात पुरेसा मोबदला देण्यात येत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तसंच खाजगीकरणाच्या माध्यमातून अदानींसारख्या उद्योगपतींच्या घशात जमीन घालण्याचा सरकारचा डाव असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणाशी नेमका अदानींचं काय कनेक्शन आहे हे जाणून घेऊया आजच्या या भागात. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. पुणे जिल्ह्यातला पुरंदर हा महत्त्वाचा तालुका. किल्ले पुरंदरावरूनच या तालुक्याचं नाव पुरंदर पडलं. याच तालुक्यातून कऱ्हा नदी वाहते, पण सध्या याच कऱ्हेचं पाणी पेटलंय. त्याला कारणीभूत ठरते पुरंदरचा प्रस्तावित विमानतळ. पारगाव मेमाने, मुंजवाडी, कुंभारवळण, एखतपूर, वनपुरी, उदाचीवाडी, खानवडी या गावातल्या शेतकऱ्यांनी या विमानतळाला विरोध दर्शवलाय. विमानतळासाठी दोन हजार आठशे तेवीस हेक्टर जागेची आवश्यकता असल्याचं सांगितलं जातं. त्या दृष्टीने या गावातील जमिनीचं क्षेत्र सर्वे क्रमांकासह औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलं. दोन हजार एकोणतीस पर्यंत विमानतळाचं काम पूर्ण होईल असं सांगितलं जातंय. मात्र गावकऱ्यांनी लाल झेंडे दाखवत सर्वेक्षण तसेच भूसंपादनाला विरोध केलाय. सध्या सर्वेक्षण थांबवण्यात आलं असलं तरी वातावरण शांत झाल्यानंतर ते पुन्हा सुरू होऊ शकतं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांनीच ऑफर द्यावी असं म्हणत विमानतळ होणारच हा राज्य सरकारचा निर्धार असल्याचं म्हटलंय. पण अजूनही गावकऱ्यांची मानसिकता तयार होताना दिसत नाही. अंजीर, सीताफळासह इतर बागायती पिकांसाठी आमचा तालुका प्रसिद्ध आहे. मात्र आमच्या जमिनी बळकवण्याचा डाव आखण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतो. या विमानतळाच्या भूसंपादनासाठी पाच हजार कोटी रुपये इतकी रक्कम लागणार असल्याचं सांगितलं जातं. एवढी मोठी रक्कम राज्य सरकार देऊ शकत नाही असं सरकारनं पूर्वी स्पष्ट केलं होतं. याच दरम्यान ही रक्कम उपलब्ध करून देण्याची तयारी अदानी समूहानं दर्शवली. तसा प्रस्तावही त्यांनी दिला होता. त्यामधूनच सरकार भूसंपादन करेल असंही सांगण्यात आलं होतं. त्यातूनच या नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव अदानींशी जोडलं गेलं. खरं तर पुरंदरच्या विमानतळासाठी केंद्र व राज्य सरकारनं अर्थसंकल्पात कोणतीही तरतूद केलेली नाही, परंतु पैसे उभे करण्यासाठी शासनाने एक प्रस्ताव तयार केलाय. याकरिता अदानी ग्रुपचा पर्याय समोर ठेवण्यात आला. अदानी समूह विमानतळाभोवतीची जागा विकसित करू शकते, म्हणजे त्यातून निधी उपलब्ध होईल आणि विमानतळाची बांधणी करणं शक्य होईल, असं सगळं गणित असल्याचं बोललं जातं. मात्र अदानी ग्रुपचं नाव पुढे आल्यानं पुरंदरच्या विमानतळाकडं संशयानं पाहिलं जाऊ लागलं.
मागच्या काही वर्षात अदानी यांचं प्रस्थ वाढले. दिवसेंदिवस त्यांच्या उद्योग विस्तारात आणि उत्पन्नातही वाढ होती. त्यात सरकारही अदानींकरिता लाल गलीच्या अंतरत असल्याचा आरोप केला जातो. धारावीच्या पुनर्विकासासाठी अदानींना पाचशे चाळीस एकरचा भूखंड देण्यात आला. त्यासह कुर्ला, मुलुंड, भांडूप, कांजूरमधील जमीन धरून सरकारने एक हजार ऐंशी एकर जमीन अदानींच्या घशात फुकट घातल्याचा आरोप मध्यंतरी आदित्य ठाकरे यांनी केला होता. परंतु पुरंदर विमानतळाच्या प्रकरणातही अदानी यांच्याकडे बोट दाखवलं जाते. जमिनी ताब्यात घालायच्या आणि एम I D सीच्या माध्यमातून अदानी अंबानींसारख्या उद्योगपतींच्या घशात घालायच्या हेच सरकारचं धोरण असल्याची टीका माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनीही केली होती. शेतकरी आणि गावकऱ्यांनी शेती आणि जमिनीचा विषय लावून धरत अदानीच्या नावावरून रान पेटवायला सुरुवात केली. स्वाभाविकच अदानी यांचं नाव पुढे आल्यानं हा विमानतळ प्रकल्प वादाच्या केंद्रस्थानी आला. पुरंदरमध्ये खासगीकरणाच्या माध्यमातून हा प्रकल्प व्हावा की होऊ नये, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.